हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज पण लवकरच उठलेली आहे मी. तर आज करायचं आहे मला, या मिरच्या घेतल्या होत्या मी, तुम्हाला दाखवल्या होत्या. तर या मिरच्या करायच्या आहे मला पीठ भरून. तर या मिरच्या आहे ना अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहे. सर्व मिरच्या असं कापून बिया काढून घ्यायच्या आहे आपल्याला, म्हणजे तिखट लागत नाही. आणि असं पण ना या मिरच्या जास्त तिखट राहत नाही, म्हणून असं पीठ भरून केल्या ना छान लागतात. तर अशा प्रकारे ना मिरच्या कापल्या गेल्या माझ्या. आता याच्यामध्ये ना मीठ भरून घ्यायचं आहे. आता बघा, मीठ घेते मी इथं. सर्व मिरच्यांमध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्यांमध्ये मीठ मुरलं की छान लागतात मिरच्या, असं अडणी अडणी लागत नाही त्यासाठी. तर चला, अशा प्रकारे आता मीठ भरून झालेलं आहे मिरच्यांना, पूर्ण मिरच्यांना मीठ भरून झालेलं आहे. तर चला, आता मिरच्या भरून झालेल्या आहे. आता नुसत्या मिरच्यांवर थोडी काय होणार आहे, मग सोबत भाजी तर काहीतरी करावीच लागणार आहे. त्यासाठी आहे ना गोबी फ्लावर होती, ती आता मी इथं कापून घेणार आहे. आणि ही कोबी आहे ना एकदम बारीक चिरून घ्यायची आपल्याला. आणि पहिले असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. मध्ये कसं असतं ना, आळ्या वगैरे काही पण असतं, तर त्यासाठी आहे ना अशी बारीक चिरून घ्यायची. पहिले आधी असे तुकडे करून ठेवले मी, नंतर आता बारीक चिरून घेणार आहे. आराशा झोपली आहे तोपर्यंत आम्ही स्वयंपाक करून घेणार आहे. आता बघा, कोबी इथं सर्व काय कापून घेते. अशा प्रकारे बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आपल्याला.
कोबी इथं कापून झालेली आहे. ही बघा, आता हे घाण लगेचच आवरून घेते, म्हणजे आपलं किचन आहे साफसुथरं राहतं. आता इथं आहे ना थोडे सोयाबीन टाकते मी भिजायला, थोडे सोयाबीन पण करून घेणार आहे मी. कोबी फ्लावर आहे पण सोयाबीन खायची इच्छा झाली आज, तर चला म्हटलं मस्त चटपटीत असं सोयाबीन बनवूया. त्यासाठी मग इथं गरम म्हणजे पाणी थंड टाकले, आता गरम करायला ठेवते, उकडून घ्यायचं आहे यांना. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस पेटवला, आता इथं ठेवते मी, थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे यांना थोडेसे उकळे आल्यावर बंद करून द्यायचे, म्हणजे ते शिजून जातात. आता मी गॅस बंद करते. आता इथं आहे ना सर्व काही साहित्य कापून घेते मी, कोबी आणि सोयाबीनसाठी टमाटा, त्यानंतर कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट आणि सोयाबीनला तर मी ना हिरव्या मिरच्या अद्रक लसणाची पेस्ट बनवणार आहे खलबत्त्यामध्ये कुटून. तर अशा प्रकारे मी इथं टमाटा पण कापून घेते. सर्व साहित्य मी आता इथं कापून घेणार आहे. आता बघा इथं सर्व साहित्य कापलं गेलेलं आहे. त्यानंतर मी इथं अद्रक लसणाची पेस्ट करून घेणार आहे. आणि कोबी आणि मिरच्यांसाठी मी अशीच काढणार आहे आणि नंतर हिरव्या मिरच्या कुटणार आहे याच्यामध्ये. आता बघा हिरव्या मिरच्या पण कुटून घेतल्या आणि अशी सिंपल पण काढून घेते. अंशू इथं चपात्यांचं पीठ भिजते छान मस्त असं भिजून मोरायला ठेवलं ना चपात्या छान येतात, मऊसूत चपात्या येतात. आता अंशू इकडे चपात्या टाकून घेणार आहे. आधी तर पीठ थोडंसं मोरायला ठेवणार आहे ती. हे बघा अशा प्रकारे हे पीठ इथं मोरायला ठेवलेलं आहे.
आता हे पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर चला मी तोपर्यंत आहे ना मिरच्या भरण्यासाठी इथं पीठ भिजवून घेणार आहे. आणि बघा हे एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी आणि हे भिजून बघते केवढं आहे. त्यानंतर मी आहे ना इथं सर्व डाळींचं पीठ मिक्स भाकरींसाठी दळून आणलेलं आहे, ते थोडंसं टाकणार आहे इथं. अद्रक लसणाची पेस्ट टाकली, ती पण मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकून भिजवून बघते. आणि बघा आता थोडं ते पीठ टाकणार आहे मी. मीठ टाकलं चवीनुसार. आणि हे बघा हे पीठ टाकते मी थोडं, बस एवढंच टाकलं. नंतर आता हे पण भिजून घेणार आहे. आणि हे ना सर्व डाळींचं मिक्स पीठ आहे. अशा प्रकारे आता हे पण मस्त भिजून ठेवलेलं आहे. आता आपल्याला इथं थोडीशी चटणी टाकायची, थोडीशी हळद आणि जिरं लसूण ते मी कुटून घेतलेलं होतं. अद्रक जिरं लसूण सर्व एकत्र कुटून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे आता मी भिजून घेतलेलं आहे. आणि बघा आता आपल्याला लगेचच मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. आधी गाळणीला तेल लावून घेते आणि गाळणीमध्ये मी वाफायला ठेवणार आहे ना, त्यासाठी हे असं आपल्याला भरून घ्यायचं आणि वरून बी थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. सर्वच मिरच्या आता अशा अशा प्रकारे मी आता सर्व मिरच्या भरून घेणार आहे. दोन तीन वस्तू अशा बनवायच्या राहिल्या की स्वयंपाकाला तर मिरच्या भरून झालेल्या. तर चला आता आहे ना गॅस पेटवून मी गाळणी ठेवलेली आहे, कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून कढी ठेवलेली आहे, त्यानंतर गाळणी ठेवलेली आहे, त्याच्यावर या मिरच्या मी आता ठेवणार आहे. आधी तर मी इथं फ्लावर बनवून घेते.
अद्रक लसणाची पेस्ट टाकली. त्यानंतर आपल्याला इथं थोडे टमाटे टाकायचे. आता ही कोबी करून घेते मी आधी. कोबी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी बारीक चिरली ना तर पटकन शिजते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. अजून थोडे टमाटे टाकले वरून, थोडी हळद. चटणीनंतर टाकायची. ही थोडीशी अदर शिजले की मग चटणी टाकायची आपल्याला, कारण मग आपली जी काही चटणी असते ना ती खाली जळत नाही. आता झाकण ठेवते. बघू कोबी झाले की. हे बघा, आधी जर चटणी टाकली ना असं खाली जर लटकलं ना चटणी आपली थोडी जळून जाते, त्यासाठी आता चटणी टाकणार आहे मी इथं. आता साईडला अंशू चपात्या बनवते. चला चटणी वगैरे टाकून आपली कोबी इथं तयार झालेली आहे. आता आता कोबी आपली तयार झाली. आता उतरवते. सोयाबीन इथं करून घेते मी. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले. त्यानंतर आपल्याला इथं पण कांदे टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचे. आता कांदे टाकले इथं परतवायला आणि कांदे मस्त लाल करून घ्यायचे बरं का, म्हणजे कच्चे कच्चे लागत नाही ते. आणि आता जी काही जिरं, हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाची पेस्ट बनवली ती टाकून घ्यायची. छान मस्त असं परतू द्यायचं आहे लालसर. त्यानंतर आपल्याला इथं टमाटा टाकून घ्यायचा आहे. टमाटा पण छान मस्त असं परतून घ्यायचा आहे.
थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, कारण सोयाबीनमध्ये टाकलेलं आहे आपण आधी मीठ. कोथिंबीर पण टाकून घ्यायची. थोडा वेळ आहे ना झाकण ठेवते. बघू मस्त आपले कांदा टमाटे छान परतवले गेले. आता आपण फ्लावर टाकून घ्यायची इथं. सॉरी, फ्लावर झाली, सोयाबीन टाकून घ्यायची आपल्याला इथं. हे बघा पूर्णपणे मॅश होऊन गेलेले आहे. आता सोयाबीन टाकून घेतले मी इथं, ते पण छान मस्त असं परतून घ्यायचे. आता आपल्याला थोडी चटणी टाकायची आणि मॅगी मसाला टाकला मी इथं. मॅगी मसाला टाकल्याने काय होतं ना, चव छान येते. परत अजून थोडीशी कोथिंबीर. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा सोयाबीन पण झाले, मी आता उतरून घेतले. आता इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, झाकण ठेवून बघते हे बरोबर परफेक्ट होतं की नाही. त्यानंतर कढीवर गाळणी ठेवली ना, आता मिरच्या सर्व काय आपल्याला इथं वाफण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. आता मी सर्व काही मिरच्या इथं ठेवून घेतलेल्या आहे. आपल्याला आहे ना आता 15 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 15 मिनिटामध्ये आपल्या मिरच्या तयार होऊन जातात. तेवढ्यात बघू आपले सोयाबीन इथं बघा छान आणि मस्तच झालेले आहे. आता फ्लावर झाली, चपात्या टाकल्या गेल्या, सोयाबीन पण झाल्या, आता मिरच्या पण होत आहे. या बघा चपात्या सुद्धा झालेल्या आहेत.
आता बघूया आपल्या मिरच्या परफेक्ट झालेल्या आहेत 15 मिनटामध्ये. तर चला आता आपण यांना उतरून घेऊया. हे बघा, चाकू घालून बघितला, बरोबर शिजून झाला आहे. आता मी तर तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे ना आपल्या मिरच्या या थोडंसं तेल लागतं, 1-2 पडीमध्ये आपल्या मिरच्या मस्त होऊन जातात. तर बघा अशा 2-2 3-3 करून आपल्याला या मिरच्या मस्तपैकी असं तळून घ्यायच्या आहे, म्हणजे पूर्ण असं कडक आणि क्रिस्पी होऊन जातात. या बघा तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेला आहे. आता चला एवढ्या काढून घेते मी, नंतर दुसऱ्या टाकते अजून. तर चला आता हे सर्व वस्तू बघून तुम्हाला सुद्धा तोंडाला पाणी आलं असेल तर या मग सर्वजण जेवण करायला. आम्ही पण आता बसतो जेवायला. सकाळी मेथीची भाजी केली होती, ती उरलेली आहे, ती पण आता इथं गरम केली गेली. चला आता आपल्या सर्व मिरच्या मस्तपैकी तळून झालेल्या आहे. तर चला आता जोराची भूक लागली आहे, आता आम्ही पण सर्वजण बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. तर आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना तर कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक तर करा. लाईकच करत नाही ताईंनो तुम्ही, व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. तर चला व्हिडिओ पण बघा आणि लाईक पण करा. चला तुम्हाला जर अजून छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक कमेंट नक्की करा. Bye bye.